विद्यार्थी मित्रांनो, आज आपण तुमच्या बालभारतीच्या पुस्तकातील एक घटक अभ्यासणार आहोत. बाळांनो, पुस्तक पान नंबर अठ्ठावीस वरील वाचनपाठ क्रमांक एक याचा आज आपण अभ्यास करणार आहोत. सर्वप्रथम या ठिकाणी हे चित्र दिलेलं आहे, हे आपण आधी पाहूया. पहा, इथे एक मुलगा दिसत आहे आणि या मुलाच्या घरी कोणीतरी आलेला आहे. या ठिकाणी चौघे जण आलेले दिसत आहे. त्यांच्या हातामध्ये बॅग आहेत, आहेत की नाही? म्हणजे कुठून तरी गावावरून हे जे लोक आहेत ते त्यांच्या घरी आलेले आहेत. आणि हा जो मुलगा आहे तो मुलगा काहीतरी यांना प्रश्न विचारत आहे. विचारतो की नाही? चला तर मग बघूया की या मुलाच्या घरी कोण कोण आलेला आहे आणि हा मुलगा यांना काय प्रश्न विचारत आहे ते. आता आपण ह्याचे वाचन करणार आहोत. काका घरी आला, काकी घरी आली, मामा घरी आला, मामी घरी आली, काका घर बघ, मामा घर बघ, काकी इरा आली का? आली आली. मामी रीमा आली का? आली आली. तर बालमित्रांनो, तुम्हाला हा वाचनपाठ तुमच्या आईला वाचून दाखवायचा आहे. आता या ठिकाणी चित्र दिलेले आहे. हे वाचल्यानंतर तुमच्या लक्षात आलंच असेल की घरी कोण कोण आलेलं आहे. घरी काका आलेला आहे, काकी आलेली आहे, मामा आणि मामी पण आलेले आहेत, हो की नाही? या ठिकाणी पहा, काका, काकी, मामा, मामी. हा मुलगा सांगत आहे. हा मुलगा आपल्या काकीला एक प्रश्न विचारतोय. काय प्रश्न विचारतोय? काकी, इरा आली का? तर काकी काय म्हणते? हो हो, म्हणजे आली आली. म्हणजेच काय, इरा कोणाची मुलगी आहे? इरा ही काकीची मुलगी आहे. त्यानंतर हा मुलगा काय विचारतो पहा, मामी रीमा आली का? मग मामी म्हणतात आली आली. मग यावरून आपल्याला काय समजतं की रीमा कोणाची मुलगी आहे? मामीची मुलगी आहे. म्हणजेच घरी कोण कोण आलेलं आहे? काका, काकी, मामा, मामी, तसेच इरा आणि रीमा हे सर्वजण घरी आलेले आहेत. पहा बाळांनो, हा जो वाचनपाठ आहे हा वाचनपाठ तुम्हाला वाचनाचा सरावासाठी दिलेला आहे. तुम्ही तुमच्या आईला किंवा मोठ्या दीदीला हा वाचनपाठ वाचून दाखवायचा आहे. धन्यवाद.